काल आपण भीती शांत केली. आज आपण तुमची आर्थिक ओळख ॲक्टिवेट करणार आहोत. कारण पैसा आधी बँकेत वाढत नाही, तो आधी ओळखीत वाढतो. जर आतली ओळख बदलली तर निर्णय बदलतात. निर्णय बदलले, परिणाम बदलतात. डोळे हलकेच बंद करा. एक दीर्घ श्वास घ्या. हळूहळू सोडा. आज काही मिळवायचं नाही, फक्त स्वतःला आठवायचं आहे. तुमचं लक्ष श्वासावर आणा. श्वास आत, श्वास बाहेर. खांदे सैल करा. चेहरा सैल करा. जबडा सैल करा. मनातली घाई कमी होत आहे. या क्षणी कोणतीही स्पर्धा नाही, कोणताही दबाव नाही. तुम्ही सुरक्षित आहात. आता पैशाशी संबंधित एखादी आठवण आठवा. त्या आठवणीला हलकेच म्हणा, I am sorry, please forgive me, thank you, I love you. पुन्हा एकदा, I am sorry, please forgive me, thank you, I love you. ही वाक्य दोषासाठी नाहीत, ही मुक्ततेसाठी आहेत. आता स्वतःला विचारा, मी पैशाबद्दल आतून काय मानते? माझ्याकडून होत नाही, मी पैशात चांगली नाही, माझं नशीबच नाही. ही जुनी ओळख तुमच्यासमोर उभी आहे. तिला पहा, पण लक्षात ठेवा, ती तुम्ही नाही.
ती फक्त शिकलेली कथा आहे. आता शांतपणे नवीन वाक्य मनात उमटू द्या. मी शिकू शकते. मी अधिक सजग होत आहे. मी जबाबदारी स्वीकारते. मी दीर्घकालीन वाढ निवडते. मी सक्षम आहे. ही वाक्य पुन्हा शांतपणे अनुभवा. आज आपण बीज पेरत आहोत. कल्पना करा, एक वर्षानंतरचा तुमचा व्हर्जन तुमच्यासमोर उभा आहे. तो शांत आहे, स्थिर आहे, घाई नाही. त्याच्या डोळ्यात आत्मविश्वास आहे. त्याला विचारा, तू काय वेगळं केलंस? उत्तर शब्दांत नसेल, ती भावना असेल. ती भावना तुमच्या हृदयात आणा. आता त्या फ्युचर सेल्फची पोश्चर घ्या. खांदे सरळ, श्वास स्थिर. मनात म्हणा, मी वाढत आहे. मी शिकत आहे. मी आर्थिकदृष्ट्या परिपक्व होत आहे. मी माझ्या मूल्यांची जाणीव ठेवते. त्या स्थिर आत्मविश्वासात राहा. दीर्घ श्वास घ्या. हळूहळू सोडा. आज तुम्ही पैसा मागितला नाही. तुम्ही तुमची ओळख उंचावली. जेव्हा ओळख बदलते, जीवन बदलायला सुरुवात करतं.
पुढच्या सेशनमध्ये आपण सबकॉन्शियस वेल्थ पॅटर्न खोल रिसेट करणार आहोत. ही जर्नी सुरू ठेवण्यासाठी Subscribe करा, कारण खरी समृद्धी आतून सुरू होते.